Morning, welcome back. आज अद्विकसाठी काहीतरी सरप्राईज आहे स्कूलवरून आल्यानंतर, जे की त्याला माहीत नाही आहे, पण मी त्याला गेस करायला लावली आहे, पण तो गेस करत नाही आहे, चुकीचं गेस करतोय सगळ्या गोष्टी. हां, फ्रेंड्स नाही.
फ्रेंड्स आपल्या घरी येणार आहे.
नाही.
मग काय सांग?
तुम्ही सुद्धा गेस करा, बघू कोण येणार आहे आज, काय होणार आहे. चला, त्याच्यासाठी काय सरप्राईज असेल तेही गेस करा, कमेंट करून नक्की आलेलं आहे. चला, तुम्हालाही बघायला भेटेल काय सरप्राईज आहे आधीसाठी. बघू, चला, कोणतरी येते, बघू. ये मेट्रो स्टेशनला बघूयात आलाय का भाऊ. आत्तापर्यंत दोन तीनदा लिफ्ट खाली आली, मला वाटलं आला असेल, आला असेल, पण नाही आला आत्ता. आत्ता पण बहुतेक नाही अजून. आला, आला, आला. सरप्राईज त्याला माहित नव्हतं. मामाने पचका केलेला आहे आमचा अशा प्रकारे. मामाने म्हटला.
काय झालं एवढं, काय झालं?
जॅकेट का घातलं?
तुझं सरप्राईज भेटलं का?
हा.
कोण आहे?
मामा.
कसं वाटलं पण? पण तुला बॅड न्यूज पण सांगू का?
हा.
आज मामा जाणार आहे.
नाही.
<laughs> जयपूरला जाणार आहे मामा, त्या म्हणून आलाय आता.
नाही.
चला, आता आम्ही ह्यांनी एन्जॉय करतील, खेळतील दोघं. आता मी स्वयंपाक बनवला अर्धा, मग मी आता आवरून घेते बाकीचं.
सकाळी होता ना तू.
इथला मी सिंगिंग क्लासला सोडतीये. त्याच्या मागचे सॅटर्डे संडेचे सिंगिंग क्लास बुडले, त्याच्यामुळे त्याचं चालू आहे. आणि मामा आल्यामुळे त्याचं मूड नाही आहे ना, मस्तीच घालणं चालू आहे. अभ्यास तर काहीच नाही, एकही काय शिकलं नाही. हा, जवळ आहे, जवळ आहे.
चालत जायचं का काय?
गाडीवर जाऊ. त्यांनी आता चालत जाणार नाही.
का रे मम्मा?
कारण की एक दिवशी
उलट.
उलट घालायला.
S N.
हे मस्त आहे ना?
चला, हा, चला पटापट.
हळूहळू.
मामा शिवाय निघत नव्हता पोरगा, आता कसा निघालायस रे? हम्म?
त्यांनी
हात ना, हात ना लाव. चला, मामाशिवाय निघत नव्हता, आता निघालाय मामा सोडायला येते म्हटल्यावर.
नाही.
हा.
मोठ्याचं पण घेतात तर त्याला घेऊ शकतो की आपण आतमध्ये.
पण मामाला तबला शिकलाय ना मामा, मग पेटी कशाला शिकायचं मामाचं?
नाही शिकू शकतो, ते काय सोपंच आहे. फक्त वरची गोटी, खाली गोटी लक्षात ठेवून, वरची गोटी आणि खालची गोटी, ते आपलं एक दोन सगळं सोपं आहे ते. सा रे ग म प ध नि सा ध नि एवढंच खाली आहे, बाकी सगळं वरती असं आहे.
हा.
अरे पण मामा तबला शिकलाय ना, मग मामाला तबला शिकायचं हे इंटरेस्ट आहे, तबल्यामध्येच इंटरेस्ट आहे.
नाही, काहीच इंटरेस्ट नाही.
काहीच इंटरेस्ट नाही पण
नाही, तू नाही करायचं.
कठीण आहे मला आता. आता आता त्यांनी संध्याकाळी जाणार आहे, म्हणजे तो क्लासवरून येण्याच्या आधी मामा जाईल. सो मग त्याच्यामुळं मामालाही आता कसं तरी होतं. आणि हा म्हणतोय की राहायचंय राहायचंय, मामा नको जाऊ. बघू आता काय करतात ते दोघं. रडेला जसं वाटतंय मला अधिक. बघूयात, चला क्लासला सोडतो, मग भेटूया. विसर्जन करायचंय, सगळंच काढायचंय, सगळं करायचंय, पण इतकं सुंदर आहे ना, करायची इच्छाच होत नाहीये, पण करावं तर लागणार आहे. चला आता करूयात आपण. पाहत राहावं असंच वाटतंय, खूप छान झालंय, सजली असं छान वाटतंय, पण करूयात आता, काय करू शकत नाही आपण.
टाटा.
Bye bye. मामा निघालाय आता, हो ना?
कुठं?
कुठं सांगितलं मामा तुला जाणार आहे?
बॅग द्यायला ते.
हा, बॅग द्यायला चाललाय, चाललाय मामा हा जयपूरला.
कोणाचं माहिती का त्या मित्राचं?
ह्याला आम्ही बॅग द्यायला चाललाय असं सांगितलं, जयपूरला चाललाय.
बेबी.
बघितला नाही, चलो.
हा, कुठं?
आणि इथून वरून पप्पा आवाज देत आहेत. चला जाऊयात वरती.
सायकल घेऊन यायचं.
आवरलं नाही ना, आवरून बघूयात.
अरे,
चल
असंच जाऊयात ना.
छी, चलो.
मग सिंगिंग क्लासला काय म्हणलं नाही मला.
काहीतरी काय शिकवले पण?
काहीच नाही.
हाय, <laughs> हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे सारे.
आरोह शिकवले ना?
2 तास वाजवायला दिली बघ.
हो ना, हो ठीक आहे.
हो. मग तू आज लवकर आली.
आता आवरतो आणि निघूयात. ओके.
मग तू आज लवकर. चमक चमक चांदी ना नाही येणार मध्ये आपण एक गाणं मध्ये केलेले, तुम्हाला ते आठवत आहे ना?
<laughs> काय काय मध्ये काहीही बडबडतो येड्यासारखं, कधी काहीच कळत नाही, हो का नाही?
ADYK Advik.
<laughs> चला, आता व्हिडिओ इथेच एंड करतोय. आम्ही दोघंही चंपू झालोय आज. चंपू काय झालोय आपण आज? चंपू झालोय आम्ही आज दोघंही चंपू.
चंपू. चंपू म्हणजे
तेल लावलं ना छान चमचप चप चप, त्याला चंपू असं म्हणते. नाही का नाही? बरं, मला नारळाच्या पाण्याची स्टोरी सांग.
हा.
सांग.
नारळाचं पाणी कसं बनवतात तुम्हाला सांगू का?
सांगा.
की आधी थंड फ्रीजमध्ये पाणी ठेवतात, गरम टाकीतलं पाणी असतं ते थंड फ्रीजमध्ये ठेवतात, ते काढतात, नारळमध्ये पाणी टाकतात आणि मग ते तसं बनतो.
हे असं बनतं बरं काय, माहीत नव्हतं ना तुम्हाला? हे असं बनतं. काल आम्ही नारळ फोडलं तर त्यावेळेस.
काल नाही ग, परवा.
कालच राजा, काल लग्न केलं.
हा हा, काल कुठं?
कालच लग्न झालं ना. तर त्यावेळेस तो सडनली म्हणला असं असं करतात. मग आम्हाला त्यावेळेस खूप हसू आलं आणि इनोसंट असतात मुलं हे कळलं. खूप इनोसंट असतात मुलं.
आणि तुम्हाला काय कळतं ते आम्हाला सांगा.
<laughs>
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, मला व्हिडिओ बंद करा.
<laughs> मी जसं म्हणते, जर काही माहीत असेल तर कमेंट करा किंवा तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. तर ते म्हणतोय ते त्यांनी. <laughs> आता कमेंट करा बरं का ह्याच्यावर तरी. <laughs> गो गुबडे.
मग मी लाईक किती वर झाले ते बघणार ना.
हो.
मी बघणार, तुम्ही कशाला बघायचं असं
बर. चला, आता ही व्हिडिओ इथेच एंड करते. Bye, good night.
Video आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.
मलाच करा, मलाच करा बरं काय, बाकी कोणाला नाही.
आणि आज मामा गेलाय जयपूरला ॲक्च्युली. आम्ही ह्याला काहीतरी थोडंसं असंच हे करून सांगितलं आहे, पण मामा जयपूरला गेलाय आणि येईल तो 7 दिवसांनी येणार आहे.
मग कधी येणार?
बघू आता काय आणतोय का जयपूरवरून, बघूयात.
नाही येतो.
सांगितलंय खरं, बघूयात.
काय आणणार आहे माझ्यासाठी?
तुझ्यासाठी चॉकलेट,
चॉकलेट नो, खेळणी.
खेळणी.
हा.
बरं, सांगते मामाला. ओके.
बस.
बर.
मोठी बस म्हणजे अशी चालवणारी.
ते नाही भेटणार.
म्हणजे ते अशी ग, ती अशी छोटी असती आणि ती घेऊन जाते ती वाली.
तेच ते ढकलायचं वगैरे असं आपलं. ओके.
तसं नाही, एक काम करू. ते आपलं कार असतं की ते एवढं साईजचं ते त्यावर घ्यायला सांगायचं का? ते माझ्या साईडचं कार, ते दरवाजा बंद असते ते वाले.
बर.
आणि त्याला चावी असते का?
माहित नाही, बघूयात.
असते की.
असतंय का? तू कोणाचं बघितलंयस?
असते.
बर.
तिथं साईडला लावते.
हो का?
मग लॉक अनलॉक कसा करणार गाडी?
कसं करणार तूच सांग.
चावीनेच करणार ना.
हो.
मग चावी कशाला देतात?
हो, राईट राईट. कळलं नव्हतं मला आधी काही याचं बोलणं, आता कळलं. चला, अशाच ह्याच्या गप्पा चालू असतात, काहीही बडबडतो, पण कधी कधी खूप लॉजिकली असतं त्याचं बोलणं. चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
करा बरं काय.